मुलीबद्दल काय झालं सांगू का साहेब? मुलगी पेपर आहे म्हणून सकाळी 10 वाजता पेपरसाठी गेली. 10 वाजता पेपर गेल्यानंतर आम्हाला त्याच्यानंतर माहीत नाही काय प्रकार झाला. मुलगी संध्याकाळी जेव्हा घरी आली, आल्यानंतर तिने चाय वगैरे न घेता ती डायरेक्ट कपडे चेंज केले, घरातले कपडे घातले, वरच्या माळ्यावर गेली. त्याच्यानंतर तिने आतमध्ये काही केलं ते माहीत नाही पडलं. आम्ही तिला चहा पिण्यासाठी बोलवायला गेलो तर ती काय दरवाजा उघडायला तयार नाही आणि तिने काही सांगितलं पण नाही. मग त्यासाठी आम्ही परत वरती जाऊन चौकशी केलं तर आतमध्ये काय दिसणार, म्हणून आम्ही दरवाजा तोडला. दरवाजा तोडल्यानंतर आतमध्ये गेलो तर ही रशीला लटकत होती. मग त्यानंतर आम्ही ह्यानंतर आम्ही चौकशी केली तर तिच्या मैत्रिणीनं फोन केला, बाबा अनुष्का आली ना, अनुष्काने असं असं केलं, काय झालंय? तर ती मुली शाळेमध्ये आज असा असा प्रकार झाला की हिने कॉपी करताना पकडलं म्हणून मॅडम बोलतात, तर हिच्या बेंचच्या मागे पेपर टाकलेला होता, तर यांनी कॉपी केलेला तर आरोप लावला, आरोप लावला तर लावला, पण तुम्ही तिला परीक्षेला बसून नाही द्यायचं होतं. बाकी वाच्यत काय बोलायची काय गरज नाही. तू कॉपी केली, झोपडपट्टीत राहते, तुमची लायकीच नाही, हा तुम्ही असेच जातीवर असेच राहता का, हे राहता का, ते राहता का, उलट सुलट तिला एवढं टॉर्चर केलं साहेब, ती येते वेळेसच परेशानमध्ये आली आणि तिने येऊन इथे गळफास लावून आत्महत्या केली.
आम्ही पोलीस तक्रार केलेली आहे. आमची एवढीच मागणी आहे की न्याय प्रशासनाकडून आम्हाला या न्याय भेटला पाहिजे. आम्हाला पूर्वी पोलिसांनी 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. 7 दिवसामध्ये जर त्यांनी ॲक्शन नाही घेतली तर आम्ही सर्व मोर्चा काढणार आहोत आणि सर्व शाळेवर जाणार आहोत. आम्ही आता मंगळवारी कॅन्डल रॅली पण काढणार आहोत. त्यासाठी पण आम्ही पोलिसांना आम्ही परमिशनसाठी जाणार आहेत उद्या, माझे सहकारी मित्र वगैरे. पण आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. आज आमच्या मुलीबरोबर घडले, उद्या पालकांना तुमच्या मुलीबरोबर पण हे घडू शकतं. म्हणून तुम्ही आणि याच्या आधी आमच्या इथे चार चार तीन दोन ते तीन केसेस घडलेले आहेत.
याच्या आधी घडलेलं पण आहे. घाबरून कोणी नाही केलं.
इथल्या कॉलेजमधल्या मुलांनी पण सेम शाळेतनं येऊन कॉलेजवरून येऊन आत्महत्या केलेली आहे. त्याबद्दल आम्हाला न्याय पाहिजे आहे. त्या मॅडमची काय तर मॅडमची राजकीय ओळखी वगैरे आहे, त्याच्यामुळे ती वाचून जाते. पण आम्हाला आता आम्हाला कळेल ना त्यांची राजकीय ओळखी कुठपर्यंत आहे की प्रशासन आम्हाला न्याय देतं का नाही. त्याच्यामुळे आम्हाला न्याय हवा आहे. टॉर्चर केल्यामुळे तिने शाळेतून येताना ठरवून आलं की मला जगायचं नाही. ती तिच्या मैत्रिणीशी पण बोलत होती की मी ट्रेनमधून उडी मारणार. तिची मैत्रीण ती तिला ही घरापर्यंत सोडायला आली. बोलते आमच्या इथे एक तलाव आहे, ती बोलते तलावामध्ये तुम्ही घरी जावा. ती तलावाकडे निघाली होती उडी मारण्यासाठी. मैत्रिणींनी बघितलं, मैत्रिणी घरापर्यंत सोडत आली. ती मैत्रिणी तिची घरी पण येणार होती. ती मैत्रिणीला खाली काय बोलली की तू माझ्या घरी आली तर मी तुला उद्यापासून बोलणार नाही. मग ती 4:30-5 वाजता घरी आली. थोडा वेळ मोबाईल बघितला आणि वरती आमच्या रूममध्ये गेली आणि आतमधून कडी लावून तिने फाशी लावून गळफास लावून घेतला.